नमस्कार मित्रांनो, शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. हरभरा व्हरायटी कोणतीही असू द्या, जर त्याची अशी झपाट्यानं जर वाढ करायची असेल तर प्रथम पहिली गोष्ट हरभरा टोकन पद्धतीनं करा. दुसरी गोष्ट हरभरा बेडवर घ्या. आपण जे न जनरली नॉर्मल पेरतो त्याच्याऐवजी हरभऱ्याला पण बेड करून बेडवर हर हरभरा घ्या. त्याच्याने काय होते, आता जे पाऊस वगैरे सांगायले त्याच्यामुळे ह्या पावसाचा पण परिणाम त्याच्यावर होणार नाही, कारण बेडवर असल्यामुळं पाणी साईडला निघून जाणार आहे. हे तर सगळ्याला उघड उघड समजतं. आता हे लक्ष करा, हे दीड महिन्याचा हरभरा आहे. आत्ता ह्याला नॉर्मल कुठं कुठं फुल चालू झालेलं आहे. पाठीमागं पण पाऊस पडला तरी पण काही फरक पडलेला नाही. आपण याला फवारण्या वगैरे घेतल्या. आता हे व्हरायटी आहे आपली जॅकी ब्याण्णव अठरा. तर म्हणजे व्हिडिओ करण्याचा आणि हे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की बाबा बेडवर हरभरा टोकन पद्धतीनं केला तर एक पहिली गोष्ट आपल्याला बियाणं तेवढं टाकायची गरज नाही. एकरी पंधरा किलोच बियाणं लागते. त्याच्यानंतर हरभऱ्याची ग्रोथ एकदम व्यवस्थित होते. तुम्ही लक्ष करा, आता हे कसा हरभरा आलेला आहे. फक्त एकरी हे पंधरा किलो टोकन पद्धतीनं पडलेलं आहे. टोकन यंत्राच्या सहाय्यानं आपण एका ठिकाणी एक बी किंवा दोन बी असं टाकलं होतं आणि ह्याच्यावरती आपण पाणी दिल्याच्या नंतरसुद्धा वरून पाऊस आला, त्याच्यामुळे सुद्धा अजिबातच काही नाही झालं. अजून एक ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पद्धतीमध्ये शक्यतो मरी मर व्हायचं प्रमाण खूपच कमी आहे. आता तुम्ही लक्ष करा, याच्यामध्ये मर झालेलं तुम्हाला कुठं आढळते का बघा. म्हणजे याच्यामध्ये मरसुद्धा कमीत कमी होते. एक तर बियाणं कमी लागतं आहे, मर होत नाही, हरभऱ्याची वाढ भरपूर होते. आपल्याला वाटतं आहे की बाबा दाट पेरल्यासच हरभरा जास्त येतं, झाडाची संख्या जास्त तर हरभरा जास्त निघालं, असं आपण पूर्वी करत होतो. पारंपरिक पद्धतीनं शेती पहिलं जी करत होतो ती सोडून आपल्याला आता ही अशी नवीन टेक्निक वापरायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आपल्या फवारण्यामध्ये एखादी फवारणी जास्ती झाली तरी काही अडचण नसते, आपण भरपूर ही करतो. पहिल्या फवारणीला एकोणीस एकोणीस, दुसऱ्या फवारणीला बारा एकसष्ट, तिसऱ्या फवारणीला झिरो बावन्न चौतीस, असा एक पूर्ण नियोजनबद्ध पद्धतीनंच ठेवायचं. आता नवीन खतं निघालेत अजून वेगवेगळे मायक्रोन्यूट्रन्स आलेत चांगले बाजारामध्ये, आणि मायक्रोन्यूट्रन तर एवढे चांगले आलेत की आता प्रत्येक मायक्रोन्यूट्रनमध्ये सीवीड आहे. सीवीड म्हणजे समुद्री शेवाळ, म्हणजे समुद्री शेवाळा म्हणून एक हे असते ते समुद्रातलं, त्याचा पिकाला भरपूर फायदा होतो. आता तुम्हाला एक गोष्ट दाखवतो मी. आमचा हरभरा ज्या दिवशी पाऊस पडला होता त्या दिवशी बाबा या ठिकाणी भरपूर पाणी साचलं होतं.
आम्हाला वाटत होता हा पूर्ण हरभरा जाईल असं वाटत होतं, पण त्याच्यानंतर आम्ही फवारणी वगैरे केली याला. आपण ह्याला एक आंतरप्रवाही बुरशीनाशक दिलं होतं, एक मायक्रोन्यूटन आणि थोडंसं कीटकनाशक. तर लक्ष करा, हरभरा थोडा कलरनं थोडा पिवळा पडला आहे पण मेला नाही. आता हा नवीन फुटवे चालू होईल आहे त्याला. तर आमच्या एक गोष्ट लक्षात आली की बाबा बेड असल्यामुळं जेवढं पण पाणी साचलं होतं ते त्या बेडमध्ये राहिलं आणि बेडमधूनच साईडला निघून गेलं. आता त्याच्यामध्ये पाणी कंप्लीट एक दिवस थांबून होतं तरी पण त्या बेडमध्ये होतं आणि हरभऱ्याची जी मूळ होती ती बेडच्या वर असल्यामुळं त्याच्या मुळीला काही फरक पडलाच नाही. हे बघा आता वरचीवर. आणि याच्यामध्ये दुसरी गोष्ट विशेष म्हणजे आता समजा कुणाकडं कुणाकडं पाणी जास्ती उपलब्ध नसते, त्याच्यामध्ये आज समजा बेड जर केले असतील तर त्याच्यामध्ये आपल्याला ड्रीप पण टाकता येते आणि सगळे खतं आपल्याला ड्रीपनंसुद्धा देता येतात. ह्याच्यामध्ये आपण इकडं केलेलं आहे तसं, कारण आपल्याकडं थोडासा शेवगा आहे, मग त्या शेवग्यामध्ये आपण आंतरपीक म्हणून हरभरा घेतलेला आहे. हे दाखवतो मी तुम्हाला. हो का, हे आपले शेवग्याचे झाड आहेत, म्हणजे थोडे अजून लहान आहेत म्हणून आपण याच्यामध्ये पण म्हणजे बेड पाडलेलेच आहेत, बेडवरच ते शेवगा केलेला आहे. ह्याच बेडवर आपण परत हरभरा टोकन केला होता. इकडं पण बघा कसा आलेला आहे. आणि याला पाणी आपण स्प्रिंकलरनं नाही तर ड्रिपनं दिलेलं आहे आणि शेवग्यासोबत याला पण ड्रिपनं आपण खते वगैरे यातनं सोडलेलं आहे. तर बघा किती मस्त हरभरा आलेला आहे. आणि असं लक्षात येऊ लागलं आहे की स्प्रिंकलरपेक्षा ड्रीपसुद्धा त्याच्यापेक्षा चांगलं. म्हणजे आपण जसं बागायती बागायती म्हणलं की आपण हे असं हरभरा वगैरे धरत नाही ना, पण मला तर असं वाटतं की बाबा बागायती म्हणून हरभरासुद्धा त्याच्यामध्ये येते. आपण बाग म्हणल्यासारखं ड्रीपनंच पाणी द्यायचं. ड्रीपनं पाणी शक्यतो कोण असा विचार करत नाही, पण हे आपण आता ह्याच्यामधून केलेलं आहे. तर ड्रीपनं एकदम योग्य आणि चांगल्या पद्धतीनं त्याचं बघा तुम्ही ग्रोथ कशी झालेली हे बघा. आम्हाला वाटत नव्हतं एवढी ग्रोथ होईल असं, पण एकदम छान ग्रोथ झाली. आपण ह्याला फक्त बुरशीनाशक आणि कीटकनाशकच वरून फवारतो, बाकी सगळं आपण याला ड्रीपनंच देत आहोत. आणि पाणी पण आपल्याला पाहिजे तेव्हा रात्री अपरात्री काही मध्ये हिंडायची गरज नाही, काय नाही. ड्रीप असल्यामुळं बटन दाबणे आणि निवांत झोपणे.
हे बघा, ह्यात पण आपण टोकन मशीनच हे केलं सोडलेलं आहे. टोकन मशीनची किंमत जवळजवळ साडेसहा ते सात हजार रुपये आहे. आणि तुम्हाला सांगतो, पहिल्या पेरणीमध्येच त्याची किंमत फिटून जाते, कारण जे आपलं डबल बियाणं लागते त्याचं एकदम बियाणं निम्मच होते. सुरुवातीला आपल्याला वाटतं बियाणं खूपच कमी पडायले, पण तसं काहीच नाही. मला पण असंच वाटत होतं, पण ज्यावेळेस पीक हे असं आल्याच्यानंतर मग वेगळाच आनंद असते काय, कारण आपल्यासोबत ज्यांनी जास्त बी पेरलेलं असते त्यांचं पण बघायचं आणि आपलं पण बघायचं, जमीन आसमानचा फरक असतो याच्यामध्ये. ठीक आहे मित्रांनो, अशाच शेतीबद्दलच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि जर काही प्रॉब्लेम असेल, शेतीविषयी काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट आपलं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, <clears throat> नंबरवर नक्की फोन करा, कधीही फोन करा. मी जे पण माझ्या म्हणजे मला जेवढं समजतं आहे त्या हिशोबानं मी समस्येचं निवारण करायचा प्रयत्न करीन. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.